काय इकडे जागा लावतात युतात आणि चाय पितात हे बघा.
मटेरियल का मटेरियल हे बघा ना,
हा वा, पिवा पिवा, हा चाय पिवा चाय पिवा.
राणीजन ह्या दिले
चाय मधून काय द्याल तुमका जागा?
Butter butter.
द्या नाव माका ऐकतच ना. माझं नाव नाही माका. अरे तिलच्या निरंजनार केली फुलवात आणि नामदेव गुरुगावांचे नाव घ्यायला आजपासून केली सुरुवात.
हा हा अरे वा वा वा.
ए कार कार लवकर लवकर.
तर नमस्कार मित्रांनो, मी नितेश नारायण गुरव तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज तारीख सहा जुलै दोन हजार पंचवीस आणि आज आषाढी एकादशीनिमित्त सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. पंढरपूरच्या आषाढी एकादशी विठ्ठलाचं आज दर्शन तुमका घडो, तुम विठ्ठल तुमच्यावरती प्रसन्न होऊ दे, विठ्ठलाची कृपादृष्टी तुमच्यावरती कायम राहू दे, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आषाढी एकादशी असल्याने आमचं पण उपवास आहे, त्याच्यामुळे काय आज जेवण नाश्ता बिष्टा काय केलं नाही, चहा वगैरे पियाला आणि एक तर बाजारात बाजारात थोडंसं केळी वगैरे घेतला. तर मी आणि बाबू जातो आता बाजारात. बाजार बागे व्हाया म्हणजे व्हाया बाजार तू डायरेक्ट बुकल पाटले असं विषय असं. माझा व्हिडिओ पूर्ण बघा हे व्हिडिओ, आणि माझ्या चॅनलवर जर सबस्क्राईब केला तर नक्की मित्रांनो सबस्क्राईब करा, प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा आणि नक्की मित्रांनो कमेंट नक्की येऊ दे. तुम्ही माझ्या व्हिडिओला येता, तुमका व्हिडिओ आवडता तर नक्की येऊन कमेंट द्यावा. कमेंट करू काय होत नाही, कंजूसपण करू नको, कमेंट देऊ काय लागत नाही, पैसे देऊ लागत नाही, तर नक्की मित्रांनो कमेंट करा. चला तर मित्रांनो जाऊया आता आपण बाजारात. इला आता आकडे आम्ही चाय पित आहोत, चाय सगळा चाय घेऊन इला.
चकुली चकला नाही, चकुली चहा घेऊन आली आहे.
<laughs>
कोणी चहा चहा घेऊन आलेले आहे.
हम्म. आणि एकदम कडक चहा. हम्म. लाल पत्ती. हम्म.
लाल पत्तीची लाल चहा.
लाल चहा.
बस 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 बस.
नकावडी शिकते.
जास्त नको.
चकुली चहा माझ्या पेल्यामध्ये चहा ओतीत आहे.
कागद कागद नाही कागद काढणार.
त्याला आता याने एवढंच सर्व सर्व सपूचवा सपूलो की मग आता चालू करतो. एक दोन तीन चार पाच सहा सहा वाफे लावचे आहेत. तो मस्तपैकी चालू करूया आपण आता. बरोबर. तर बाबू आमचो आणि नामदेव काय बघा लावतात बघा, कारण एक फोन चालू केलं नाही या तिकडनं आमच्या काकीन आणि पिंकेताईन चालू केला ना, बाकी सगळे तिकडे भाकरी गाव गेले ते येतात येत असा विषय असा. आणि आमच्याकडे आता चालू केलेले आहे आकडे लावू. एक दोन तसं चिखल चालू होता, एक दोन तीन चार.
एकदम
हा ट्रॅक्टर म्हणतात ट्रॅक्टर दमवतो की नाही ते बघ लावून. एवढी माणसं आमची माणसं येऊचेच अजून गेली भाकरी खाऊ की तरी पटकन. तो चला हे बघा
थांब.
काय इकडे जागा लावतात युतात आणि चाय पितात हे बघा.
मटरल का मटरल हे बघा ना,
हा वा पिवा पिवा, हा चाय पिवा चाय पिवा.
राहण्याच्या ह्या दिल्या.
चाय मधून काय दिलं तुमका जागा?
Butter butter.
नाही रे, खाऊन देतो आता खरा खाऊ देतो.
घे घबरव.
झाले एक दोन झाले.
या शकुंतल्याने मला फसवलेलं आहे चाय दिले म्हणून, म्हणून मी पाणी ते ओतून टाकलं, कारण त्यांना न सांगता मी पाणी ओतून टाकलं. हा चला
फुल कॉमेडी. ते सगळेजण तिकडे येतात. दोन झाले आता तिसरे काय तिसरे
आता खरी चाय पिणार मी, आता खरी चाय पितो. ही बघा, हे बघा, म्हणजे मला किती अक्कल आहे ती बघा, आणि याला अक्कल नाही आहे.
तिसरं पर होता नंतर ह्यो नंतर हे दोनच रवल्यात. तो पटकन करून घेऊच्यात आणि आपल्या जाऊचा घराकडे, कारण की आज आषाढी एकादशी आहे. तो चला बघा आई सगळे मंडळी चाय पिऊक बसली आहेत. आम्ही ह्याने एवढे चाय पियाला आणि आता एवढे बाकीचे चाय जण पितात ते चाय पितले आणि नंतर मग आपण चालू करतो.
चिकन कानात चाय
एक दोन तीन चार सगळ्या सपूनच जाऊचा घरात आज एकादशीनिमित्त.
अरे यांचा काय केला?
तो असो विषय असा.
बस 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 बस.
वा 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 मस्त मस्त मस्त.
काय काय खायला तर लाव ना दादा. ते टाका सगळं.
ताटी लोक जीव जातात, हात दुखतात बाळू. एक ताटी बरं इलो असं. नाही लय ताटी आहे, ह्यो तरी बरं इलो म्हणा.
काय बरोबर. तर मित्रांनो वाजले तर जवळजवळ पावणे दोन आणि आपण आता इथे असो आणि शेवटचे आपले दोन वापे आहेत. एकच वापवा तुमका तो दाखवत आहे. सो ह्यो बघा, हो तुमचं एकच वापवा इकडे शेवट होते होता, बाकी सगळं झालं तो लावतो. तो आता झालेला इकडचा, आता इकडचा लावता मग झाला संपला. आणि वाजले दोन आणि इलो पावसाची जरा सर इलेली आहे. सकाळपासून पाऊस नव्हतो, मस्तपैकी चार वापे लावू अजिबात पाऊस नाही इलो आणि आता इलो हा येऊ दे काय प्रॉब्लेम नाही. तर हे दोन लावता. तो चला तुमका तुमका शेतातून शेवटचा दाखवतो. हा तर अशा तऱ्हेने शेवटचं वापर लावूक चालू केलं ना.
हा, त्याच वर्षी माळ घातलं.
बाबू बी आमचो इलो हा आणि सुक्या अंगान लावता. आता आधी इम्पॉर्टंट आहे. इलो मगा शिवाय पाऊस
तुझी काय ती?
नामदेव का एवढ्याच पाता घेणार डायरेक्ट घेऊन जाणार.
सारख्या हे पाहायला घालाय मधी
पाला बिला काय ते घालूचे तुमका आता दाखवत आहे. शेवटचं सपोर्टच म्हणून करूचा असता. आणि हे बघा सगळे आमच्या वाप्यातले माणसं सगळी.
झाडून टाका.
दे थोडासा ना मग येईल.
हा दे मी देव.
बारीक घेते
हा
हा लावतो.
असं लावता लागता. कशा लावतात यार?
पण बरोबर
सपवलं म्हणून ना.
हा असं बोलावं बद्दल.
चिखल करणं पण भारी, आप्पाचं चिखलच भारी, नाद नाही. अशीच लावली वही आपण हो. ऊस घन लावून काय नाही उपयोग. हळूहळू यायचं.
या तिसरा,
उगं पेटून त्याचा हा म्हणून पाय गोडचा.
चौथा.
चौथा, ह्या घातलं की पाच झाले. पाचवा.
बरोबर
वा किती सहा घालतात.
हम्म.
सहावा. बघू शकतास तुम्ही. एक दोन तीन चार पाच सहा.
यो मस्त वाटत ना.
रंगूचा काय करतो चांगलं
काय नाही, टाकल्यावर टाका, टाकल्यावर टाका.
Technical problem.
टाकल्यावर नको त्याच्यात.
चांगला गासा कसा.
ना ना हो. चल चल, वट वट वट. रेनकोटला धुमचा. चल तू वर चल वर चल.
नौका नो घे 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 पटकन घे.
नाव घे मोठ्यान घे.
सगळे म्हणा वन तू तू समज सगळे म्हणा वंद्या तू बघा नाव माका ऐकतच ना.
वाटेक लागतंय. काय माझं नाव नाही माका.
अरे तिलच्या निरंजनात केली फुलवात आणि नामदेव गुरुगावांचे नाव घ्यायला आजपासून केली सुरुवात.
हा हा अरे वा वा वा.
आणि काय
चला चला चला
आता पिंक्या घे, पिंक्या घे,
घे तकडे चला
थोडक्यात थोडक्यात घ्यायचं नाव.
घे पिंक्या, चल नाव घे, वंद्या नाव घे.
चला, सपला सपला, सपवतो रे, सपवतो.
आता सगळ्यांनी सांग मागत किती
मी घ्या.
झाला आटापला आता.
हा घे.
शंकराच्या पिंडीला द्राक्षाच्या वेली,
हा
हा
मंगेश लाडाचे नाव घेते लावण्याच्या वेळी.
हा वा,
हा वा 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 वा. आता कोण कोण आली, कोण कोण लावला?
पिंक्या घे, पिंक्या रावला
पिंक्या रवला या का? आणि वंद्या, वंद्यान घेतल्या,
आमका नाव येत नाही, जात चल.
हे नाही येत ना. वंदे वंद्या नाव घ्यायचा बुडकुलो काय तो गो काय बुडकुलो हा काय
वंद्या घे, चल पटकन. हो
बुडकुला काय बुडकुला काय?
बुडकुलो जातो हे तर बुडकुलो हा पिंक्याचं असं का माका बुडकुलो म्हटलं.
हो.
मी काय म्हणते, मी काय बोललेच नाही.
शंकराच्या पिंडीला बेल वाळते वाकून आणि
मी काय बोललेच नाही. विठ्ठल भरतरांचे नाव घेते सगळ्यांचा मान राखते.
आणि इथं
अरे वा वा.
हा चला वा शाबास,
बेल भरतात.
होय, हा, उठ उठ घेतोय, उठ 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 जा.
टाळी वाजवावी विठ्ठलाची एकादशी
पिंक्याताईच रवले आता.
बरोबर.
निमित्त.
पिंक्याताई बस झाला म्हणतात.
पिंक्या नाही बघ, पिंक्या पिंक्या घ्या ती.
पिंक्या ताई ही नाव घ्यायची ती रामनाटकांची केवढा मोठा आपल्या अंगात घ्यायचं.
गाडगीन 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 भारी.
ए काढ काढ लवकर लवकर.
लवकर लवकर.
चिखल चिखल अरे वा, चिखल चिखल जय हनुमान की जय.
चला आता एक फोटो काढूया. चला दोन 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 देऊ आणि एका पण दे. दोन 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 दोन. जेवणा आणि खाऊ नको. एक ढीक तर एक ढीक, दोन दोन ढीक केलेली आहेत. खाता ते बघा काय. आणि वेफर आहेत, वेफर
माया जरा मी भूत आले
पलीकडे हा.
तासाभराची माका लिहिले काय तर आता काय काढू नाही लावू काय तर दोन कपडे
त्यांच्याकडे.
चला, चाय पिऊया, चाय चाय. आणि गौरा चाय घेऊन इला. जरा देवळात जाता आणि यांचा तरव संपलो नाही पिंट्याच्या औषधू बरी का आता लावून घेतलं पाणी तेवढाच.
हो, पाणी वर नाही आता येऊ लागला.
आता एक लागला वय पाणी नाही ना,
पाणी नाही रे, वर नाही आता.
पाऊस लागो तर लागता, नाही तर नाही.
आली किती.
बघा आणि कशा बघता हां. तर नमस्कार मित्रांनो, आता आपण घरा गेला मस्तपैकी लावून झालेली आहे, लावणी झालेली आहे. आणि चिखलधुनी वगैरे काय आज का होणार नाही की आज रविवार होतो, पण आज आमची एकादशी असल्यामुळे काय नाही. मस्तपैकी एकादशी संध्याकाळी जेवता लाव आणि संध्याकाळी आपण नऊ दहा वाजता आपली एकादशी सोडता लाव. मस्तपैकी झालेला व्हिडिओ आहे, मस्तपैकी तुमका व्हिडिओ व्हिडिओ कसं वाटलं व्हिडिओ नक्की सांगा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून तुमका अशा नवीन नवीन व्हिडिओ भेटत जाते. तर चला तर मित्रांनो, भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, गुड नाईट, आपली काळजी घ्या.